C MARATHI, चर्चाही होणारच.
संचालक मंडळानं सहकार्याची परंपरा जोपासत पारदर्शक कामकाज केल्यामुळं दी आझाद कोऑपरेटिव्ह सोसायटीवर सभासदांचा विश्वास अधिक दृढ झाला. बचत व कर्ज पुरवठ्याचं सक्षम व्यासपीठ उभारून ग्रामीण भागात आझाद सोसायटीनं सहकार क्षेत्रात स्वतंत्र ओळख निर्माण केली. चालू आर्थिक वर्षात संस्थेला तब्बल तेवीस लाख एकोणीस हजार नऊशे चोवीस रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती सोसायटीचे अध्यक्ष सिकंदर तांबोळे यांनी दिली. मांजरी इथं झालेल्या सोसायटीच्या तिसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते अध्यक्षपदावरून बोलत होते. सभेच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. स्वागत बसप्पा कोकणे यांनी केलं. कार्य कार्यदर्शी राज राजेंद्र अण्णाप्पा यादव यांनी वार्षिक अहवाल सादर केला. त्यांनी सांगितलं की सोसायटीकडे सध्या सहाशे एकोणचाळीस सभासद असून नऊ लाख एकसष्ट हजार नऊशे रुपयांचं शेअर भांडवल आहे. चालू आर्थिक वर्षात सोसायटीनं चार कोटी चौऱ्याहत्तर लाख बेचाळीस हजार रुपयांचा ठेवी संग्रहित केल्या, तर सभासदांना चार कोटी अडतीस लाख अडुसष्ट हजार रुपयांचं कर्ज वितरण करण्यात आलं. संस्थेची एकूण गुंतवणूक एक कोटी एकोणनव्वद लाख सात हजार रुपये असून खेळतं भांडवल तब्बल सहा कोटी चौतीस लाख एकोणपन्नास हजार रुपये आहे. या भक्कम आर्थिक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सोसायटीनं तेवीस लाखांचा नफा कमवलाय. सभासदांना सोळा टक्के लाभांश वितरित केला जाणार आहे. यावेळी संचालक मनसूर अपराज, डॉक्टर दिलावर शिरगुप्पे यांनी मनोगत व्यक्त केलं. सभेला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आप्पा मुल्ला, उपाध्यक्ष रावसाहेब नरवाडे, संचालक ज्योतिराम लोकरे, समशेर मतेभाई, राजकुमार पाटील, मनसूर अफराज, मौला तराळ, नामदेव बाणे, मदिना सय्यद तराळ, बेबीजान बापू मुल्ला यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. सभेचं सूत्रसंचालन अमर जमादार यांनी केलं. C MARATHIसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.
ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನವನ್ನು ನಮ್ಮ ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಸಿಕಂದರ್ ತಾಂಬೂಳಿಯವರು ಒಪ್ಪಿಸಿಕೊಳ್ಳುವಂತ ತಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಕೇಳ್ತಾರೆ. ಮತ್ತು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಪತ್ರಕಾರ ವರ್ಗದವರಾದಂಥ ಸಂತೋಷ್ ಕಾಮತ್ ಅವರು, ಬಜರಂಗ್ ರೋಡೆಯವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥಾಪಕ ಚೇರ್ಮನ್ರಾದ ಅಪ್ಪ ಮುಲ್ಲಾ ಅವರು ಹಾಗೂ ರಾವ್ಸಾಬ್ ನರವಾಡೆ, ಮೌಲಾ ತರಾಳ್, ರಾಜು ಪಾಟೀಲ್, ಸೈಯದ್ ತರಾಳ್ ಆಗಲಿ, ಅಲ್ಲಿಂದ ಅಪ್ರಾ ಸರ್, ಲೋಕ್ರೆ ಜನಾರ್ದನ್ ಲೋಕ್ರೆ, ಶ್ಯಾಮಾ ಮತ್ತೆಬಾಯಿ, ನಾಮದೇವ್ ಬಾನೆಯವರು ಎಲ್ಲರೂ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೂ ಸಂಘದ ಸಂಚಾಲಕರೆಲ್ಲರೂ ಹಾಜರಿದ್ದವರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೃದಯಪೂರ್ವಕ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಸಭೆಯನ್ನು ನಮ್ಮ ಸಂಘದ ಸೆಕ್ರೆಟರಿಯವರಾದಂಥ ರಾಜು ಯಾದವ್ ಅವರು ಓದಿ ತ ಅಪ ಅಹವಾಲು ವಾಚನವನ್ನು ಓದಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ತಾವೆಲ್ಲರೂ ಶಾಂತ ರೀತಿಯಿಂದ ಕುಳಿತುಕೊಂಡು ಒಂದು ಈ ಸಭೆಯನ್ನು ನಡೆಸಿಕೊಳ್ಬೇಕಂತ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ಕೇಳಿ.
माननीय हे संचालक वर्ग, अध्यक्ष महाशय, उपाध्यक्ष, सर्व संचालक त्याच्यावरच अवलंबून आहे आणि ठेवी पण भरपूर आहेत. तुम्ही त्याचा फायदा घ्या आणि असंच तुम्ही आजपर्यंत तीस गेली तीस वर्षे जे आम्हाला सहकार दिला तसं सहकार तुमचं लाभो आणि ह्या ठिकाणी वार्षिक सभेला तुम्ही भरभरून आल्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
लिमिटेड मांजरी या संस्थेची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
दोन हजार चोवीस पंचवीस सालाची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा ही. आम्ही आज या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी जमलो आहोत. आजच्या सभेचे अध्यक्ष आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री सिकंदर अली तांबोळी यांची निवड करण्यात आली आहे. त्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. तसेच संस्थेचे संस्थापक चेअरमन अप्पा बादशाह मुल्ला, संस्थेचे उपाध्यक्ष रावसाहेब चालक शमशेर मोहम्मद मत्तेबाई, बसप्पा नप्पा कोकणे, ज्योतिराम बाळू लोकरे. आढावा खालीलप्रमाणे: सन एकतीस तीन दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात सहाशे पंचवीस सभासद होते व संस्थेच्या अहवाल सालात म्हणजेच एकतीस तीन दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात वीस नवीन सभासद झाले व सहा सभासद कमी झाले. आता संस्थेकडे सहाशे एकोणचाळीस सभासद आहेत. शेअर भाग भांडवल सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात नऊ लाख सत्तावन्न हजार सहाशे रुपये होते. सन चोवीस दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात बावीस हजार रुपये भाग भांडवल वाढले व सतरा हजार सातशे रुपये कमी झाले. आता संस्थेकडे नऊ लाख एकसष्ट हजार रुपये शेअर भाग भांडवल आहे. दामदुप्पट ठेव सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात संस्थेकडे एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सहासष्ट हजार चारशे दोन रुपये ठेव होती व अहवाल सालात सहा लाख तेवीस हजार हा बासष्ट लाख छत्तीस हजार एकशे तेरा रुपये ठेव वाढली व एकोणतीस लाख चौदा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये ठेव कमी झाली. आता संस्थेकडे एकूण दोन कोटी एकवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चाळीस रुपये दामदुप्पट ठेव आहे.